माझ्या मनाची हौस नाही फिटली हो मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली हो मला सून नाही चांगली भेटली. हो हो हो. अहो दिसायला आहे ती फक्त गोरी पान, पण तिच्या अंगात नाही एकही चांगले गुण. अहो दिसायला आहे फक्त ती गोरी पान, पण तिच्या अंगात नाही एकही चांगले गुण. कशी ले नशिबी लेकाच्या पडली हो मला सून नाही चांगली भेटली. कशी नशिबी लेकाच्या पडली हो मला सून नाही चांगली भेटली. हो हो हो. तिला समजावून सांगायला गेले बाई थोडं, तर तिने केले घरात रडारड. तिला समजावून सांगायला गेले बाई थोडं, तिने केले घरात रडारड. साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मला सून नाही चांगली भेटली. साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मला सून नाही चांगली भेटली. हो हो हो. बारा वर्षाने एकदा येते तिची नणंद, पण तिला नाही झाला कधी आनंद. बारा वर्षानं एकदा येते तिची नणंद, पण तिला झाला नाही कधी आनंद. तिनं माया सारी बाई सोडली, मला सून नाही चांगली भेटली. तिनं माया सारी बाई सोडली, मला सून नाही चांगली भेटली. हो हो हो. अहो शेजारी पाजारी लोकाची आहे ती लाडाची राणी, घरात चालेना तिला पाहुना कोणी. अहो शेजारीन पाजारीन लोकाची आहे ती लाडाची राणी, घरात चालेना तिला पाहुना कोणी. तिने नाती गोती माझी सारी तोडली, मला सून नाही चांगली भेटली. तिने नाती गोती माझी सारी तोडली, मला सून नाही चांगली भेटली. हो हो हो. एका जनार्दनी अशी माझी सून, आता देवा विठ्ठलाला जाते मी शरण.
एका जनार्दनी अशी माझी सून. आता देवा विठ्ठलाला जाते मी शरण. तिच्यामुळे मला पंढरीवारी घडली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली हो, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली हो, मला सून नाही चांगली भेटली. हो हो हो.